माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
झेंडा फडकवण्याच्या कारणावरून शुक्रवारी दिनांक पंधरा रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास यत्नाळ तालुका दक्षिण solapur येथे दोन गटांमध्ये हाणामारी झाली. यामध्ये दोघे जण जखमी झाले. सात लिंगप्पा अंबन्ना अंबलगी वय वर्ष चव्वेचाळीस, राधाकृष्ण गेनसिद्ध मडगर वय वर्ष तीस, दोघेही राहणार यत्नाळ असे जखमींचे नावे असून यत्नाळ शिवारातील व्यंकय्या कुसय्या गुत्तेदार माध्यमिक शाळेमध्ये झेंडा फडकवण्याच्या कारणावरून राधाकृष्ण गेनसिद्ध बंडगर गेनसिद्ध बंडगर यांच्यासह पाच जणांनी सात लिंगप्पा यांना मारहाण केली. यामध्ये डोक्यास मार लागून ते जखमी झाले. तर सात लिंगप्पा यांच्यासह पाच जणांना सळई व लाथाबुक्क्यांनी राधाकृष्ण यांना मारहाण केली. डोक्यास मार लागून ते देखील जखमी झाले. दोघांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता याची नोंद सिव्हिल पोलीस चौकी करण्यात आली आहे व अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.